नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येत्या shani jayanti दिवशी करायचा विशेष उपाय पाहणार आहोत. यामुळे आपल्याला साडेसातीच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी खूपच मदत होईल. तर या दिवशी हा अतिशय सोपा उपाय करून आपण शनिदेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. यंदाची shani jayanti ही 26 मे रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी करायचा अत्यंत सोपा आणि साधा उपाय पाहूयात आपण. पण त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करा. शनी जयंतीच्या दिवशी दान करणे खूपच शुभदायी आणि फलदायी मानले जाते. या दिवशी काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी, ब्लँकेट इत्यादी वस्तू गरजूंना दान करून शनिदेवांना प्रसन्न करून घ्यावे. याशिवाय या दिवशी करायचा खास उपाय म्हणजे या दिवशी शनी मंदिरात जाऊन शनिदेवांची पूजा करावयाची आहे. तसेच शनींना काळे तीळ आणि मोहरीचे तेल अर्पण करावयाचे आहे. तसेच गोरगरिबांना आपल्या इच्छेनुसार दान करावयाचे आहे. आणि शनी जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप नक्की करावयाचा आहे. या उपायाने आपली शनीच्या महादशेपासून मुक्तता होईल किंवा शनी महादशेपासून आराम मिळेल आणि शनीची स्थिती कुंडलीत मजबूत होईल. तर shani jayanti दिवशी हा उपाय करून शनिदेवांची कृपा नक्की प्राप्त करून घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.